महाकवी कालिदासांनी वृक्षांची, प्राण्यांची, वनस्पतींची इतकी सुंदर आणि इतकी छान वर्णनं केलेली आहेत. त्यापैकी आपण ऐकलेलं असेल मोहाची दारू. उत्तर भारतामध्ये मोह किंवा महुआ नावाचे जे वृक्ष आहेत ते दोन प्रकारचे आहेत. एक उत्तर मोह आणि एक दक्षिण मोह. हा आहे दक्षिण मोह. आणि दक्षिण मोह म्हणजे काय, साधारण पुण्यापासून कन्याकुमारीपर्यंतच्या भागामध्ये हा जंगलात आढळतो. आणि उत्तर मोह पुण्यापासून ते काश्मीरपर्यंतच्या जंगलात आढळतो. तो उत्तर मोह आणि दक्षिण मोह. तर महाकवी कालिदासांनी फार छान वर्णन केलं, त्याचं गमतीदार आहे. रघुवंश नावाचं महाकाव्य महाकवी कालिदासाचं आपल्याला माहिती असेल. रघुवंशामध्ये आपल्याला माहिती आहे राजकन्येचं स्वयंवर होत असं त्या काळी. म्हणजे किती हे असेल बघा, आता हल्ली ते स्त्री शक्तीसाठी प्रयत्न करायला लागतात, समान अधिकार पाहिजे. समान नव्हता अधिकार, तिला अधिकार होता राजकन्येला आपला वर निवडण्याचा, त्याला म्हणतात स्वयंवर. इंदुमती स्वयंवर हे रघुवंशामध्ये आहे. इंदुमती कोण होती कोणाला सांगता येईल का?
अज राजाची बायको.
हा, काय कोणाची?
अज राजाची बायको. अज
दशरथाची आई.
आई.
तो रघुवंश आहे, रामाचा वंश सगळा सांगितला आहे. आणि प्रभू रामचंद्रांची आजी आहे ती, नंतर झालेली आजी आहे, तिचं स्वयंवर आहे. त्याच्यामध्ये महाकवी कालिदास म्हणतात इंदुमती स्वयंवरामध्ये, एवं तथोक्ते तमवेक्ष किंचित विस्रंशी दुर्वांक मधुकमाला. याचा अर्थ सांगतो, फार फार इंटरेस्टिंग. कालिदास म्हणजे काय आहे, त्यांनी असं वर्णन केलं आहे की उद्या स्वयंवराचा कार्यक्रम आहे, देशोदेशीचे निरनिराळ्या राज्यातले राजपुत्र आलेले आहेत. तर इंदुमतीच्या सख्या ज्या आहेत, चार सख्या आहेत तिच्या, चार मैत्रिणी, त्या आदल्या दिवशी सगळ्यांचं बायोडेटा गोळा करतात. प्रत्येक राजपुत्र कुठनं आला आहे, त्याचं वय किती आहे, तो दिसतोय कसा, आत्तापर्यंत त्यांनी काय पराक्रम केलेत का नाहीच काय केले, अजून कुठल्या युद्धावर गेलेला वगैरे वगैरे सगळे वर्णन करतात. आणि दुसऱ्या दिवशी या चार सख्या एका राजपुत्राच्या समोर उभं राहून त्याला माहिती सांगतात, त्या इंदुमतीला, हा असा असा कौशल याच्या राज्यामधनं आलेला आहे, ते राज्य फार मोठं नाही आहे पण गंगा नदीच्या तीरावर वसलेलं अतिशय समृद्ध राज्य आहे वगैरे वगैरे असं सांगतात. आणि तिच्या हातामध्ये एक माळ आहे, ती वरमाला नाही आहे, स्वयंवर माला आहे. आणि ती कशी आहे, दुर्वांक मधुकमाला, दुर्वा आणि मधुकाच्या फुलाने केलेली आहे हा मधुक.
या वाचून.
मोह हा नव्हे, उत्तर मोह.
उत्तर मोह मोठ्या पानांचा.
तर मोहाचं संस्कृत नाव आहे मधुक. आणि ज्यांनी ही सुरुवात केली वनस्पतींना नावं द्यायची, आंतरराष्ट्रीय नावं, प्रत्येक वनस्पतीला एक आंतरराष्ट्रीय नाव असतं, अगदी गवताला सुद्धा ते जगभर तेच नाव असतं. ही ज्यांनी सुरुवात केली कॅरोलस लिनियस नावाचा शास्त्रज्ञ, त्यांनी सुद्धा मान्य केलं याचं महत्त्व. आणि त्यांनी शास्त्रीय नाव सुद्धा मधुका लॉन्जिफोलिया याचं शास्त्रीय नाव आहे, वनस्पती शास्त्रीय नाव, संस्कृत नाव मधुकावरनं घेतलेलं आहे, मधुका लॉन्जिफोलिया. जसं आंब्याचं शास्त्रीय नाव आहे मॅन्जिफेरा इंडिका. मॅन्जिफेरा म्हणजे काय? ज्याला मंजिरी येतात. आंब्या मंजिरी ज्याला येतात, संस्कृत नाव आहे मंजिरी. तर ही नावं लॅटिन नाही आहेत, ही नावं लॅटिन भाषेचं व्याकरण आणि मूल शब्द वापरून तयार केलेली शास्त्रीय नावं आहेत. कुठल्याही लॅटिन भाषेच्या डिक्शनरीत ते मिळणार नाही. लोक म्हणतात ते लॅटिन नाव सांगा, अहो लॅटिन नाही नाव, ते लॅटिनाइज्ड आहे. लॅटिन भाषेचा वापर करून शास्त्रज्ञांनी केलेलं वनस्पतीशास्त्रीय नाव आहे. हा आहे मधुका लॉन्जिफोलिया प्रॉपर. लॉन्जिफोलियाचा अर्थ पानं लांब असलेला, लांब म्हणजे काय, रुंदीपेक्षा जास्त लांबी. याची पानं बघा. आणि उत्तर मोह आहे तो मधुका लॅटिफोलिया, लॅटी म्हणजे रुंद, तो त्याची साधारण लांबी रुंदी सारखीच असते. अशी ती पानं जास्त रुंद असतात, याची पानं ही अरुंद असतात. आणखीन खूप सांगता येण्याजोगं आहे.
हो, फक्त मधुकाचं बापूंनी सांगितल्याप्रमाणे की उत्तर मोह, हॅलो,
ते माझ्या पुस्तकात मी हे शब्द वापरलेत, मी तयार केले शब्द, उत्तर मोह आणि दक्षिण मोह.
उत्तर मोह आणि दक्षिण मोह. तर उत्तर मोह किंवा दक्षिण मोह हे बापूंनी मागाशी सांगितल्याप्रमाणे उत्तर मोह म्हणजे आपल्याकडे मेळघाट, सेंट्रल इंडिया या ठिकाणी असलेला महत्वाचा कल्पवृक्ष.
नाही, पुणे परिसरात टेकडीवर आहे, म्हणून मी म्हणतो पुण्यापासून काश्मीरपर्यंत.
पुण्या परिसराच्या ठिकाणी तर आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही जर बघितलं तर त्याचं म्हणजे आपल्याकडे राशी नक्षत्र ही सांगितलेली आहेत. तर मीन रास कुणाची आहे इथे?
मीन राशीचं वृक्ष.
मीन रास एकच आहे, तर तुम्ही आहात, मी आहे. तर मीन राशीचं रेवती नावाचं जे नक्षत्र आहे, तर त्या प्रत्येक राशीच्या नक्षत्राचा जो वृक्ष सांगितला आहे, तर मोह जो आहे उत्तर मोह हा रेवती नक्षत्राचा वृक्ष सांगितलेला आहे.
रेवती नक्षत्राचा
तर असा एक महत्वाचा हा वृक्ष आणि खऱ्या अर्थानं कल्पवृक्ष का तर त्याच्या मोहाच्या फुलापासनं मदिरा तयार केली जाते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
नाही, आधी फुलं खातात तशीच,
आणि फुलं खातात.
फुलं खातो.
फक्त ताजी पाहिजेत.
खूप औषध आहे.
पहाटेच्या वेळेला फुलं गळून पडतात, पण पडलं की खायचं, खाल्लं फार छान लागतं, गोड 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 फुलं.
येस, खायचं.
दोन्ही झाडांच्या
हा,
हो.
मला
सर, एका झाडाला, मोठ्या वृक्षाला 2.5 ते 3 क्विंटल फुलं लागतात
दोन्ही प्रकारच्या झाडांची.
हो.
बापरे, बघा किती महत्वाचं आहे.
एका याच्यामध्ये.
आपल्या
मग ते फुलं वाळवतात
होय.
हो.
आणि वाळून ती भाकरीच्या पिठात घालतात, लाडू तयार करतात,
लाडू तयार करतात, बिस्किट आहेत, बिस्किट आहेत.
पुरणपोळी तयार करतात त्याची.
खाद्य त्याचा उपयोग करतात.
होय.
आणि विदर्भामध्ये ₹250 पाव किलो मिळतात
क्लासमध्ये आज त्याला लायसन लागतं
हा.
आणि गुजरातमध्ये ₹80 किलो मिळतात.
फुलं.
<laughs>
कारण आम्ही औषधाला मागवतो ना.
बरोबर.
नक्षत्रवन नावाचं पुस्तक, लेखक त्याचे आहेत
हो.
बडदे.
बडवे, सुभाष बडवे.
हो.
त्याच्या पुस्तकाच्या प्रकाशनाचा कार्यक्रम होता आणि वनमंत्र्यांच्या हस्ते प्रकाशन होतं. त्याची माहिती सांगायला मला बोलवलं होतं. मी स्टेजवरती होतो आणि स्टेजवरती सुप्रसिद्ध पुण्यातले खडीवाले वैद्य होते आणि मी त्याची माहिती मोहाचा विषय आला, मोहाची माहिती सांगायला लागलो की त्याच्यापासून दारू तयार करतात, मद्य तयार करतात, पण दारू नाही, मद्य नाही, त्याच्याविषयी बोलायचं नाही, असं करून मला त्यांनी लगेच अडवायचं आणि मला हे करायचं, बंद करायचा प्रयत्न केला.
हां. कट्टर.
म्हटलं मी सांगतो जरा तुम्हाला, ऐका. फार प्रसिद्ध पुस्तक आहे आयुर्वेदातलं, देसाई, वाघ देसाई, वामन गणेश देसाई.
हां, वाघ देसाईंचा. देसाई.
हे पुस्तक खूप पूर्वी, मला वाटतं 1925 वगैरे त्या काळात प्रसिद्ध झालेलं आहे.
हो.
आणि आयुर्वेदाचे म्हणजे माझ्यासारखा थोडासा आयुर्वेदाचा मी काही अभ्यासक असा फार नाही आहे, पण वनस्पती औषधी वनस्पती असल्यामुळे मी औषधी वनस्पतींचा अभ्यासक आहे. औषधी वनस्पतींच्या अभ्यासासाठी ती जवळजवळ गीता आहे, इतकं चांगलं पुस्तक आहे. हे मी स्टेजवर सांगतोय. म्हटलं तुम्ही जरा गप्प बसा, मी बोलतोय ते आधी ऐका. त्या वाघ देसाईंच्या पुस्तकामध्ये औषधी वनस्पतींची माहिती छान दिली आहे. त्या वनस्पतीचं नाव, निरनिराळ्या भाषातली नावं काय आहेत, वनस्पती शास्त्रीय नावं काय, कुठला भाग वापरतात, कुठल्या भागात तो वृक्ष वाढतो, त्याचे उपयोग काय वगैरे वगैरे. साधारण एका पानामध्ये दोन दोन वनस्पतींची माहिती देतात.
2 मिनिट.
काही काही वनस्पती खूप माहिती सांगण्याजोगी असते. वाघ देसाई एका पानावर त्यांची एकच बसते वनस्पती, तर मोहासाठी ते दोन पानं घेतात मोहाच्या दारूसाठी.
दारूसाठी.
त्या मोहाची दारू इतकी औषधी आहे, इतके त्याचे औषधी उपयोग आहेत, असं वाघ देसाई म्हणतात, मी नव्हे.
औषधी.
असं मी खडीवाले वैद्यांना सांगितलं. बघा आता काय करायचं. बरोबर आहे का? या वैद्य सांगतील.
जसं आपण मग त्याच्याविषयी सांगा
नाही, नाही, बरोबर आहे. मुळात आयुर्वेदाने कुठलंही हे अनौषधम सांगितलेलं नाही. प्रत्येक गोष्ट ही औषधी आहे.
औषधी आहे
तिचा वापर योग्य प्रकारे केला पाहिजे. दारू सुद्धा विष म्हणजे
प्रमाणात.
नाही, वापर नुसता नाही, ती तयार सुद्धा योग्य
अमृता समान आहे.
होय होय
प्रकारे.
हा, ते तर आहेच, ते प्रोसेस तर बनवणाऱ्याच आहे, पण वापरताना प्रत्येकाने आपली विवेक बुद्धी जागृत ठेवायला पाहिजे.
हा, बरोबर आहे.
तर दारू सुद्धा अमृता समान सांगितलेली आहे.
फ्लॉवरिंग कधी असते? होय.
आणि विष सुद्धा अगदी लहान
मार्च.
हा, तर
प्रमाणात घेतलं तर ते औषध आहे,
खरंय.
अमृता समान आहे,
आहे आहे.
आणि औषध मोठ्या प्रमाणात घेतलं, झोपेच्या गोळ्या,
ते विषा समान आहे.
आणि जसं बापूंनी सांगितलं की याची जे कुळ जे आहे हे सॅपोटेसी नावाचं कुळ आहे.
विषय आहे, विषय आहे.
चिक्कू तुम्हाला माहिती आहे हा, तर चिक्कूच्याच कुळामधलं हे झाड सॅपोटेसी नावाचं कुळ आहे
हो.
त्यामुळे त्याच्यात ठीक आहे.
आणि चीक असतो, कारण याचं पान जर खुडलं तर पांढऱ्या रंगाचा चीक येतो. म्हणजे उत्तर मोह असेल किंवा दक्षिण मोह, दक्षिण मोहामध्ये तो कमी प्रमाणात असतो, उत्तर मोहामध्ये जास्त प्रमाणात असतो. तर आणि दुसरं उत्तर मोह ओळखायची एक खूण तुम्हाला मी सांगतो की आता हा वृक्ष आहे बघा एवढा मोठा झाला आहे, पण याच्यावर कुठेही तुम्हाला रिंग्स दिसत नाहीयेत.
हा, हो,
हा, पण उत्तर मोह जर एक ठराविक वयाचा झाला, साधारणतः 25-30 किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तर त्याच्या खोडावर रिंग जातात.
रिंग्स येतात. हो,
म्हणजे तुम्ही आता पाचगाव पर्वतीला गेलात तर तिथं उत्तर मोहाची बरीच झाडं आहेत, जसं बापूंनी सांगितलं पुणे परिसरात, तर तिथं तुम्हाला त्या रिंग्स बघायला मिळतील.
इथे फॉरेस्ट ऑफिसचं पण जे त्यांनी हे गार्डन केलंय ना, नाही नाही, ह्याचं गोखले नगर मधलं, तर तिथलं जे त्यांनी वन उद्यान ते केलंय ना, आणि नक्षत्र वनामध्येच त्यांनी तो रिंगवाला मोह आहे
हे काय पलीकडे, पलीकडेच. हा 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 हो हो,
नक्षत्र
तिथे.
बरोबर बरोबर,
आता बघू शकतो त्याच्या रिंग एकदम
वनापैकी एक आहे.
येस येस.
व्यवस्थित.